माझं नाव संतोष बद्रीनाथ निरगुडे आहे. मी प्रॉपर हिवरखेडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील राहणारा असून नाव काय, आज दिनांक पं पंधरा नोव्हेंबर रोजी दोन हजार एकवीस, काय नाव, सुनील भाऊ यांनी पाणी दाखवलेलं आहे आमच्या प्लॉटवरती.
आज दिनांक हां दो दोन हजार एकवीस रोजी सुनील थोरात. तर तुम्ही बघू शकता तिथं हा पॉईंट काढलेला आहे. तर अं, गाडी केव्हा लावणार तुम्ही?
गाडी एक दोन तीन दिवसातच.
ओके. तीन अं, पाच हजार मिळालेले आहे, तरी अंदाज आहे की अडीच अं, अडीच तीन इंची लागायला पाहिजेत. बघू आता याचे रिझल्ट गाडी लागल्यानंतर समजेल आपल्याला.
ओके.
यूट्यूबला पण.